त्याने दारू सोडली, सिगरेट सोडली, चिकन मटण सोडलं, सगळ्या वाईट सवयी सोडल्या. कुणासाठी? आईसाठी? नाही. बापासाठी? नाही. मग काय गर्लफ्रेंडसाठी? अजिबातच नाही. मग कोणासाठी? फक्त आणि फक्त मूळव्याधासाठी. जिभेचे चोचले आणि कुठे कुठे टोचले. काल उसाच्या गाड्यावर रस पिता पिता हार्ट अटॅकने मरता मरता वाचलो, जेव्हा एकजण इम्प्रेशन मारण्यासाठी इंग्रजीमध्ये म्हणाला, ब्रो प्लीज गिव्ह मी पांढरं मीठ. बंड्याने एक सिगरेटचे पाकीट घेतले. चेतावणी लिहिलेली होती, धूम्रपान नपुंसकता का कारण बन सकता है. बंड्या पळत पळत टपरीवर गेला आणि म्हणाला, हे काय दिलंस, ते कॅन्सरवालं पाकीट दे. टीचर सांगत होत्या, जर भूकंप आला तर आपण खुल्या जागेवर जायला हवे. तेव्हा एक विद्यार्थी म्हणाला, टीचर, पण खुल्या जागेवर जायला विद्या बालनने मनाई केली आहे. Teacher, get out. मास्तर, बंड्या सांग अज्ञातवास म्हणजे काय? बंड्या, फुस्स फुस्स फुस्स. मास्तर, कोण तो नालायक, हरामखोर, निर्लज्ज? बंड्या, सर कळलं का कोण ते? ह्यालाच म्हणतात अज्ञातवास. कोठून आला न कोठून गेला. मुलगा, कशी आहेस? मुलगी, बरी आहे. मुलगा, आई कशी आहे? मुलगी, बरी आहे. मुलगा, बाबा पण बरेच असतील ना? मुलगी, नालायक, बाबा एकच आहेत. गुरुजी, शौचालयाचे फायदे सांगा पोरांनो. गण्या, घरापासून लांब जावे लागत नाही. गुरुजी, शाबास शाबास, आणखी काय? गण्या, पुढे पुढे सरकावे लागत नाही. एकदा एक साधू घराचे दार वाजवतो. एक स्त्री दार उघडते आणि त्याला भिक्षा घालते. साधू, काय आशीर्वाद देऊ? स्त्री, वंशाला दिवा नाही. साधू, ठीक आहे, मी बद्रिकेदारला तुझ्याकरता दिवा लावतो. तुला नक्की मूल होईल. 10 वर्षांनी तोच साधू परत दरवाजा ठोठावतो.
ती स्त्री त्याला भिक्षा घालते. घरात 10 लहान मुलं खेळत असतात. साधू: मालक कुठे आहेत? स्त्री: बद्री-केदारला दिवा विझवायला गेलेत. एक खूप देखणी मुलगी जेव्हा जेव्हा दूध डेअरीमध्ये दूध आणायला जायची तेव्हा तेव्हा तिथे काम करणारा रोहित इतरांनाही तिला पाहायला मिळावे म्हणून जोरात ओरडायचा, खवा आला रे. एक दिवस त्या मुलीच्या लक्षात सर्व प्रकार आला. नेहमीप्रमाणे रोहित ओरडला, खवा आला रे. मुलगी लगेच मंगळसूत्र दाखवून म्हणाली, खवा दुसऱ्याचा आहे रे. रात्री 12 वाजता मुलीने प्रियकराला फोन केला, हॅलो, घरी कोणीच नाहीये. मुलगा धावत पळत तिच्या घरी पोचला आणि खरंच तिथे कोणीच नव्हतं. लॉक केलेलं होतं घरात. मुलाने परत फोन केला, घराला कुलूप आहे. मुलगी म्हणाली, होय, रात्री चोरी होईल, तिथेच बाहेर झोप, आम्ही सकाळी येतो. गुरुजी: गण्या सांग पाहू, जर तुझं लग्न केलं आणि त्या जर जुळ्या बहिणी असतील तर तुझी बायको कशी ओळखणार? गण्या: सोपं आहे गुरुजी. दोघींना चिमटा घेणार. चिडली तर बायको आणि लाजली तर मेव्हणी.